Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. काळम्मा बेलेवाडी येथे भक्तिमय वातावरणात हरिनाम सप्ताह संपन्न. चंद्रभागेच्या वाळवंटात समता, ममता व आत्मीयतेचा पुरस्कार करीत लावलेल्या वारकरी संप्रदायाच्या रोपट्याचा सातशे वर्षात वटवृक्ष झालेला दिसतो. हे भक्तिरोप वाढवण्याचे एक सशस्त्र माध्यम म्हणून हरिनाम सप्ताहाचे विशेष महत्त्व आहे. त्याचाच एक भाग म्हणून कागल तालुक्यातील बेलेवाडी काळम्मा येथे हरिनाम सप्ताहाचे विशेष आयोजन केले होते. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले होते. गावामध्ये टाळ मृदुंगांच्या गजरात हरिनामाचा जयघोष करण्यात आला. तिथीप्रमाणे भजन, प्रवचन, कीर्तन, काकड आरती, हरिपाठ, संगीत भजन, जागर गाथा भजन असे विविध कार्यक्रम पार पडले. याशिवाय ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण हाही या सोहळ्यामधील महत्त्वाचा विषय होता. भक्ती व आध्यात्मिक ज्ञानाचा प्रसार करणारे हा सप्ताह म्हणजे ग्रामजीवनाचे सांस्कृतिक वैभवच म्हणावे लागेल, कारण संपूर्ण गाव विविध माध्यमातून या सोहळ्यामध्ये सेवा देत असते. खानापूरचे ह ब प तुकाराम महाराज यांना प्रवचन व कीर्तनासाठी संयोजकांनी निमंत्रित केले होते. त्यांनी आपल्या अमोघ वाणीतून जीवनाचा सार श्रोत्यांना समजावून सांगितला. पारंपरिक आंबेरी व करंजीचा मंडप, अखंड विना पहारा, टाळ मृदुंगांचा घोष, एकादशीचे भजन यामुळे वातावरण भारावून गेले होते. संतश्रेष्ठ माऊलींच्या ज्ञानेश्वर पारायणामध्ये गावातील सर्व वारकरी, ग्रामस्थ व तरुण तरुणींचा सहभाग विशेष उल्लेखनीय होता. संप्रदायाने कधीच कोणत्या कर्मकांडाला थारा दिला नाही. काल्याचे कीर्तन झाल्यानंतर व महाप्रसादाचे वाटप करून ज्ञानोबा तुकोबा यांच्या जयघोषात सप्ताहाची सांगता करण्यात आली. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कापशी प्रतिनिधी यशवंत पाटील. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.